माणुसकीला लाजवेल अशी घटना परभणी जिल्ह्यातून समोर आली. या घटनेत तिसरी ही मुलगी झाल्यामुळे संतापलेल्या पतीने आपल्या पत्नीला जिवंत पेटवून दिले. ही घटना सव्वीस डिसेंबरच्या रोजी रात्री घडली. मिळालेल्या माहितीनुसार परभणी शहरातील उड्डाणपूल परिसरात कुंडलिक काळे, त्याची पत्नी व दोन मुली राहत होत्या. या दोन मुलीनंतर त्याच्या पत्नीला पुन्हा एकदा मुलगी झाली. त्यामुळे कुंडलिक काळे हा चांगलाच नाराज झाला व संतापला. तो आपल्या पत्नीला मारहाण करायचा तसेच शिवीगाळही करायचा व तिला नेहमी त्रास देत असायचा. सव्वीस डिसेंबर रोजी कुंडलिक काळे याने रागाच्या भरात आपल्या पत्नीवर पेट्रोल टाकून तिला जिवंत जाळले. जाळलेल्या अवस्थेत महिलेने स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला तसेच एका व्यक्तीने महिलेच्या अंगावर चादर टाकून तिला वाचवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर दुसराही व्यक्ती तिच्या मदतीसाठी धावला. मात्र तोपर्यंत बराच उशीर झाला व या घटनेत गंभीर जखमी झालेल्या महिलेचा मृत्यू झाला. मृत महिलेची बहीण मैना हिने कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार केल्याने पोलिसांनी आरोपी कुंडलिकला ताब्यात घेतले. तसेच पुढील तपास चालू आहे.